तर महत्त्वाची बातमी समोर येते, मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भातली ही बातमी आहे. 50-25-25 टक्क्यांचा फॉर्म्युला आणि त्यानुसार विस्तार होणार का? भाजप शिंदेंना अजित पवारांमध्ये 50-25-25 अशा टक्क्यांच्या फॉर्म्युलानुसार मंत्रिपदाचं वाटप करण्यात येऊ शकतं. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. ओबीसी कुणबी मंत्र्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळू शकतं. 14 जणांना संधी दिली जाण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मंत्रिमंडळ विस्तार होत असताना त्यातही येत्या काळातल्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवत ओबीसी कुणबी मंत्र्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं जाऊ शकतं आणि त्यासाठीचा फॉर्म्युला हा भाजप, शिवसेना शिंदे गट, अजित पवार गट हा 50-25-25 असा असू शकतो अशी माहिती मिळते. अभिषेक मुठाळ आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. अभिषेक, एक महत्त्वाचा फॉर्म्युला समोर येतोय, काय या संदर्भातले अपडेट?
प्रज्ञा, जर का पाहायचं तर 27 तारखेपासनं अधिवेशन जे आहे ते आपल्याला सुरू होताना पाहायला मिळणार आहे आणि त्या अगोदरच कुठेतरी मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा जी आहे ती आपल्याला होताना पाहायला मिळते आहे. एकूणच 27 तारखे अगोदर कुठेतरी मंत्रिमंडळ विस्तार करत जे एकूण लोकसभेमध्ये फटका बसला तो कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न जो आहे तो भाजपकडनं आपल्याला होताना पाहायला मिळतो आहे. जर सध्याचा फॉर्म्युला पाहायचा तर ही सध्या शक्यता आहे ज्याच्यामध्ये 50% भाजप, 25% शिवसेना आणि दुसरे 25% हे राष्ट्रवादी काँग्रेस अशा प्रकारे हे वाटप जे आहे होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. 14 एकूण जागा आहेत, 13 + 1 जी आता संदीपान भुमरेंची एक जागा आहे मंत्रिपदाची, ती देखील आपल्याला पाहायला मिळू शकते आणि त्यामुळेच त्या संदर्भात एकूणच रचना जी आहे ती आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. बैठकांचं सत्र देखील आपण पाहिलं, एकनाथ शिंदे यांच्या बंगल्यावर देखील अजित पवार असतील किंवा मग देवेंद्र फडणवीस असतील, हे यांच्या बैठका आपल्याला होताना पाहायला मिळालेल्या होत्या आणि याच बैठकांमध्ये ही चर्चा झाली आहे असं सांगण्यात येत आहे. दुसरीकडे जर पाहायचं तर कोणाकोणाला एकूण सोशल इंजिनिअरिंग करण्याचा प्रयत्न जो आहे तो या एकूण विस्तारामध्ये होताना दिसणार आहे. विदर्भ असेल किंवा मग मराठवाडा असेल, इथे मोठ्या प्रमाणात भाजपला फटका बसलेला आहे. प्रामुख्यानं पाहायचं तर फक्त 2च जागा लोकसभेमध्ये विदर्भामध्ये मिळालेल्या आहेत. कुणबी मराठा हा जो मोठा वर्ग आहे तो भाजपकडे आपल्याला पाहायला मिळतो, मात्र यावेळेस कुठेतरी नाराजी जी आहे ती आपल्याला दिसते आणि त्यामुळेच या विस्तारामध्ये त्यांना देखील यामध्ये सामावून घेतलं जाईल असं देखील पाहायला मिळतं आहे. मराठवाड्यामध्ये देखील ओबीसी समाज कुठेतरी नाराज पाहायला मिळतो आणि त्यामुळे त्यांना देखील यामध्ये सामावून घेतलं जाईल अशा प्रकारची चर्चा आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये सोशल इंजिनिअरिंग कशा प्रकारे भाजप करू पाहत आहे किंवा कशा प्रकारे करेल हे बघणं देखील महत्त्वाचं असेल.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.
प्रज्ञा.
तर आपण बघतोय एक महत्त्वाचा मंत्रिमंडळ विस्तार होत असताना त्यामध्ये महत्त्वाचे बदल केले जातील. येत्या विधानसभेच्या अनुषंगानं हे महत्त्वाचे बदल आपल्याला पाहायला मिळू शकतात.